नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन पश्चिम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी भाग घेतला आहे. माझे नाव काव्या कृष्णा लाड आहे. मी तिसरीमध्ये शिकत आहे. माझे गट क्रमांक दोन आहे आणि मी आज सकाळ या विषयावर दोन श्लोक बोलणार आहे. पहिला श्लोक: कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. समुद्र व अर्थ: आपल्या हातांच्या बोटामध्ये माता लक्ष्मी, हाताच्या मध्यभागी माता सरस्वती आणि हाताच्या मनगटामध्ये गोविंदाचा वास असतो. म्हणूनच आपल्याला सकाळी उठल्यानंतर हाताचे दर्शन घेतले पाहिजे. दुसरा श्लोक: समुद्र वसने देवी पर्वस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं समस्वे. अर्थ: हे देवी, समुद्र वस्त्र धारण करणाऱ्या पर्वतरूपी स्तन असणाऱ्या भगवान विष्णूची पत्नी, माझा तुम्हाला नमस्कार आहे. माझा पायाचा तुम्हाला स्पर्श होणार आहे, म्हणूनच मला क्षमा करा. धन्यवाद.